नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट या महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागाबद्दल जाणून घेणार आहोत. भारताच्या पश्चिम किनारपट्टीस समांतर सह्याद्री पर्वत आहे. हा पर्वत दख्खनच्या पठाराची पश्चिम सरहद्द निश्चित करतो. उत्तरेस सातमाळा डोंगर रांगांपासून दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत सह्याद्री पसरलेला आहे. त्याची लांबी सुमारे सोळाशे किलोमीटर एवढी आहे. त्यापैकी महाराष्ट्रात सातशे पन्नास किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत आहे. यास पश्चिम घाट असेही संबोधले जाते. त्याची सरासरी उंची नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर आहे. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीची उंची ही उत्तरेकडे वाढत जाते आणि दक्षिणेकडे कमी होत जाते. समुद्र किनाऱ्यास समांतर असणारा हा पर्वत किनाऱ्यापासून सरासरी तीस ते साठ किलोमीटर अंतरावर आहे. पश्चिम किनारपट्टीच्या मैदानी प्रदेशाकडून पर्वताकडे पाहिल्यास सह्याद्री सरळ भिंतीसारखा दिसतो. किनाऱ्याच्या सखल प्रदेशावरून सरळ कड्यासारख्या दिसणाऱ्या भूप्रदेशाची उंची काही ठिकाणी एक हजार मीटर पर्यंत आहे. पश्चिमेकडे सह्याद्रीचा उतार हा अतिशय तीव्र आहे. सह्याद्री पर्वत नद्यांचा जलविभाजक. दख्खनच्या पठाराच्या पश्चिमेस असलेल्या सह्याद्री पर्वतावरून कोकणचा सखल प्रदेश पाहता येतो. सह्याद्री पर्वतरांगांमुळे अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिन्या नद्यांचे आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्व वाहिन्या नद्यांचे जलविभाजक वेगळे वेगळे झालेले आहेत आणि याशिवाय किनारपट्टीचा सखल प्रदेश व देशावरचा पठारी प्रदेश अलग झालेला आहे. उत्तर दक्षिण दिशेने सह्याद्री रांग असून समुद्रकिनाऱ्यास सर्व ठिकाणी समांतर आहेच असे नाही. सह्याद्रीच्या घाटमाथ्याची उंची ही निरनिराळी आहे आणि प्रत्येक ठिकाणी ती जलविभाजक आहेच असेही नाही. नद्यांच्या अपरक्षण कार्यामुळेच जलविभाजकांचे स्थान हे बदललेले आहे. दख्खनच्या पठारावरील महत्त्वाच्या नद्यांची उगमस्थाने सह्याद्री पर्वतामध्ये आहेत. गंगा नदीच्या खालोखाल महत्त्वाची असणारी गोदावरी नदी महाराष्ट्रात उगम पावून ती पूर्वेकडे वाहते. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरजवळ गोदावरीचा उगम होतो आणि नाशिक शहरात येईपर्यंत गोदावरी नदी ही वीस किलोमीटर लांबीच्या घळईतून वाहते. त्यानंतर कृष्णा नदीची महत्त्वाची उपनदी ही भीमा आहे. सह्याद्रीमध्ये गोदावरी नदीच्या उगमाच्या दक्षिणेस सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर भीमाशंकर येथे ही नदी उगम पावते. भीमा नदीच्या दक्षिणेस महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम आहे आणि कोयना नदी ही तेथूनच उगम पावते. वरील नद्यांप्रमाणेच गोदावरी, भीमा, कृष्णा नद्यांच्या बऱ्याचशा उपनद्यांचा उगम हा सह्याद्री पर्वतामध्ये झालेला आहे. सह्याद्री पर्वतात अनेक शिखरे आहेत. त्यापैकी काही शिखरे. सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई आहे.
त्याची उंची ही एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर एवढी आहे. नाशिकच्या उत्तरेस सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर साल्हेर शिखर हे दोन क्रमांकाचे आहे. त्याची उंची एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर एवढी आहे. त्यानंतर हरिश्चंद्र हरिश्चंद्रगडाची उंची ही एक हजार चारशे चोवीस मीटर एवढी आहे. नाशिकच्या उत्तरेस सप्तशृंगी एक हजार चारशे सोळा मीटर, त्र्यंबकेश्वर एक हजार तीनशे चार मीटर ही महत्त्वाची शिखरे आहेत. त्याशिवाय नाशिक जिल्ह्यात तौला, धुळे जिल्ह्यात हनुमान, नंदुरबार जिल्ह्यात अस्तंबा, पुणे जिल्ह्यात तोरणा यासारखी काही प्रमुख शिखरे आहेत. सह्याद्री पर्वताच्या व त्याच्या शिखरांवर उंच व रुंद सपाट प्रदेशाला घाटमाथा असे म्हटले जाते. उदाहरणार्थ नेरळजवळील माथेरान, साताऱ्याजवळील पाचगणी व महाबळेश्वर ही घाटमाथे आहेत. तसेच थंड हवेचे ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहेत. सह्याद्री पर्वताच्या अनेक घाटमाथ्यांवर शिवनेरी, रायगड, सिंहगड, प्रतापगड, पन्हाळगड, विशाळगड यांसारखे किल्ले बांधण्यात आलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्यांचा नीट बंदोबस्त ठेवलेला होता आणि या किल्ल्यांनी महाराष्ट्राचे परकीय आक्रमणापासून संरक्षण केलेले होते. पर्वताच्या रांगा जेव्हा लांबच लांब असलेल्या असतात, पसरलेल्या असतात, तेव्हा त्या उंच लांब रांगांमध्ये कमी उंचीचा भाग असतो. अशा या कमी उंचीच्या भागाला खिंड असे म्हटले जाते. या खिंडीतून वाहतुकीचे मार्ग जातात. वाहतुकीच्या या ठिकाणाला घाट असेही म्हटले जाते. सह्याद्री पर्वतात उत्तरेकडून दक्षिणेकडे पर्वतरांगांवरून गेल्यास थळघाट, माळशेज, आंबेनळी, बोरघाट, कुंभार्ली घाट, आंबाघाट, फोंडा घाट आणि आंबोली घाट यांसारखे काही महत्त्वाचे घाट आहेत. सह्याद्री पर्वताच्या खालील तीन मोठ्या डोंगर रांगा आहेत. एक शंभू महादेव डोंगर रांग, दोन हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आणि तीन सातमाळा अजिंठा डोंगर रांग. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या प्राकृतिक विभागांपैकी दुसरा विभाग म्हणजे सह्याद्री पर्वत आणि पश्चिम घाट किंवा पश्चिम घाट याविषयी माहिती जाणून घेतली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.